एक तर वेदांच्या मित्रांनी खूप चांगला welcome केला आणि आता वेदांच्या फॅमिलीतर्फे पण खूप सुंदर welcome झालं मला.
हां,
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
आणि बघताय मित्रांनो, आपले सर्वांचेच लाडके आणि फेमस यूट्यूबर प्रणित दादा आलेले आहेत आपल्या घरी आणि खूप छान वाटतं पहिल्यांदा त्यांना समोरासमोर बघतो आपण नेहमी.
Thank you, thank you.
म्हणजे चालू का झालं ना की ओनेस्ट का गरजेचं आहे या मार्केटमध्ये ते आहे, कारण की आता तुम्ही बघायला गेलात ना की आपल्या बाजूला बिल्डिंग बनतात, पण ते खरेच फ्लॅट विकले जातात का, हा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही गुगलवर जरी टाकलात ना की अनसोल्ड हाऊसेस इन मुंबई, तुम्ही तो आकडा येणार तो हादरणार. एक छोटंच तुम्हाला म्हणजे एक्झाम्पल देतो की समजा हे बघा हे, हां, तर इकडे हे यांचं पार्टिसिपेशन झालेलं आहे.
आता विशाल काकांनी जस्ट ओनेस्टमध्ये पार्टिसिपेट पण केलं आहे.
जसं बघू शकता की इकडे
मेन सांगायचं झालं, उमा काकींची तुझी मस्करी मजाक करतो, एकदम भारी वाटतं व्लॉगमध्ये, बघूनच भारी वाटतं ते मस्करी तुमची.
Thank you, thank you, thank you.
खूप चांगले खेळत असता तुम्ही, हसत खेळत व्लॉग बनवत असता.
अनायाची खूप आठवण करतोय आम्ही. आज आली पाहिजे होती अनाया, आम्ही तुला मिस करतोय. तू आली असती तर अजून खूप छान वाटलं असतं आम्हाला.
हो,
10वा गोल्ड कॉईन आहे तुमचा आणि वेदांगची बर्थ डेट आहे 10 मे.
हां, हे घ्या. हां,
10 नंबर लकी आहे तुमच्यासाठी पण आणि
10 number lucky आहे.
ते सगळं सगळं जुळून आलंय.
आमच्यासाठी पण.
Thank you so much.
Congratulation.
Thank you.
चपाती, भाजी, पनीरची भाजी, श्रीखंड आणि पापडी.
हो.
उमा पण नाही देत मला एवढंच.
<laughs>
देते देते.
आता भडकेल घरी.
हे लाईन झाल्याशिवाय तुमचा व्लॉग कम्प्लीटच नाही होत कधी.
नाही, आम्ही आज व्हेजच दिलंय.
नमस्कार मित्रांनो, मी vedangpawar devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपली शिर्डी सिरीज कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट करून सगळ्यांनीच कळवलं, त्याबद्दल आभारी आहे. आणि बघा, आज आपल्या जसं मी तुम्हाला शिर्डीच्या सिरीज डे 1च्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की मी गोल्ड कॉईन जिंकलो आहे, म्हणजे ती ओनेस्टची एक स्कीम असते, ती तुम्हाला आज मी सांगेनच पूर्ण. आपल्या प्रणित दादाच्या चॅनलवर जर तुम्ही बघितलं असेल, urankaranjekar हा यूट्यूब चॅनल आहे त्यांचा, म्हणजे ते आपले कोली यूट्यूबर आहेत, फेमस, खूप फेमस असे यूट्यूबर आहेत. आणि ते सर्वच आपले कोली जे फेस्ट असतात हळदपासून सर्व एक्सप्लोअर करत असतात त्यांच्या चॅनलवरती. प्लस ते ट्रॅव्हल ब्लॉग बनवतात, अजून लाईफस्टाईल ब्लॉग बनवतात आणि सर्वच एकदम इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात. आणि केरळचे तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आहेत त्यांच्या चॅनलवरती, हे पण तुम्ही आज बघणारच आहात. आणि म्हणजे आपल्यासोबत आज ते जॉईन होत आहेत, म्हणजे आपल्यासोबत ज्यांनी आपण स्कीम ओपन केली आहे, म्हणजे जे ओनेस्टचे ओनर आहेत, म्हणजे आपले प्रथमेश दादा, सो त्यांनीच आज आपल्या घरी यायचं ठरवलं आहे आणि तो गोल्ड कॉईन आज घेऊन येत आहेत. म्हणजे त्यांचा 10 रविवार, म्हणजे 10 रविवार पूर्ण झालेत आणि 1 तोळं सोनं आज कंप्लीट झालं आहे त्यांचं. सो मागेच झालं, म्हणजे मागच्या रविवारी, पण ते आम्ही शिर्डीला असल्यामुळे आज येतात, म्हणजे आज आहे शनिवार, म्हणजे मागच्या रविवारी मी जिंकलो आणि आज शनिवार आहे. सो आज ते येणार आहेत आणि आपल्याला फायनली तो गोल्ड कॉईन द्यायला येतात. आणि आपल्यासोबत प्रणित दादा पण येणार आहेत त्यांच्यासोबत, म्हणजे प्रथमेश दादासोबत प्रणित दादा यूट्यूबर आहेत ते, urankaranjekar, सो ते पण येत आहेत. मग तुम्ही आजचा ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा आणि स्कीम काय आहे ती तुम्हाला आज समजेल. म्हणजे आपले प्रथमेश दादा येणार आहेत, सो त्यांना आपण विचारू नक्की स्कीम काय आहे, कसं अप्लाय करायचं, कसं पुढे जाऊ शकतो आपण, त्याच्यामध्ये काय काय गिफ्ट जिंकू शकतो, मोठे मोठे आयफोन, घर, गोल्ड कॉईन वगैरे असतात.
सो हे आपण कसं कसं जिंकू शकतो, सो ते आपण सांगणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ते आता प्रणित दादा वगैरे निघाले आहेत ना पप्पा?
हो.
हां, आणि प्रणित दादा वगैरे सर्व निघाले आहेत, म्हणजे नवी मुंबईला राहतात बेलापूर साईडला. सो तिथून ते आता कारने येत आहेत आणि मग ते आल्यावर तुम्हाला भेटवतो आपल्या फेमस अशा यूट्यूबरचे, आपण ज्यांचे आवडीने व्लॉग दररोज पाहत असतो. सो भेटवतो त्यांना आल्यावरती, ठीक आहे. तर गाईज आत्ताच प्रणित दादाचा फोन आला आणि प्रणित दादा बोलले की येत आहेत आता 10 मिनिटातच. आणि बघा सगळेच त्यांचे आपले जे बालमित्र आहेत सगळे वाट बघतात आतुरतेने आणि आता थोड्याच वेळात पोचतील ते आपल्या इथे. आणि त्यांची गाडी लावण्याची पप्पा जागा वगैरे सर्व पार्किंगची सोय करतायत. तर चला आल्यावर दाखवतो तुम्हाला.
नमस्कार.
वेदांत, एक तर वेदांच्या मित्रांनी खूप चांगला welcome केला आणि आता वेदांच्या फॅमिलीतर्फे पण खूप सुंदर welcome झालं बघा.
हां,
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हो,
आणि बघताय मित्रांनो, आपले सर्वांचेच लाडके आणि फेमस यूट्यूबर प्रणित दादा आलेले आहेत
या.
thank you thank you.
आपल्या घरी आणि खूप छान वाटतं पहिल्यांदा त्यांना समोरासमोर बघतो.
हो
आपण नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो इंस्टाग्रामवरती आणि नेहमी आपला दादा हेल्प करत असतो.
हो, बरोबर बरोबर.
आपल्याला जेव्हा यूट्यूब मॉनिटाईज झाला तेव्हा पण मी आधी दादाला मेसेज केला होता, दादांनी मला हेल्प केली होती, तर त्यासाठी पण खूप आभार.
हो, thank you thank you.
आणि इथे प्रथमेश दादा आला आहे
हो,
नमस्कार.
आणि खूप छान वाटतं प्रथमेश दादाला पण भेटून.
तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, आणि माझ्याकडनं पण तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हॅपी न्यू इयर सर्वांना.
नमस्कार तुम्हा सर्वांना, हॅपी न्यू इयर. आणि जसा वेदांचा वर्ष चाललाय, पाचव्या दिवशी, वर्षाच्या चौथ्याच दिवशी वेदांना गोल्ड कॉईन भेटलाय, तसा तुमचा.
हो, नवीन वर्षाची सुरुवात सोन्याने चालू झालेली आहे आपण बोलू शकतो.
<laughs> हो, चालेल.
साईबाबांच्या कृपेने आम्ही शिर्डीतच होतो आणि कोइन्सिडेंटली एकदम
साईबाबांच्या कृपेने. हो
हो.
तुमचा फोन आला, तर आम्हाला पण खूप आनंद झाला की मी आधी ओळखलं नाही, मला वाटलं की वेदांचा मित्र असेल कोणतरी.
हो.
नंतर मग हा प्रथमेश, मग तेव्हा माझ्या लक्षात आलं, म्हटलं तुला गोल्ड कॉईन भेटला.
हो,
नाही, शेवटी तो योगायोग आपण नसतो घडवून येत, तो येत असतो.
नाही, खूप सुंदर अनुभव येतात साई पालखीला जर तुम्ही जाताय तर. मी पालखीच्या ब्लॉगमध्ये पण सांगतोय आणि आत्ताही सांगतोय, मला स्वतःला खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत.
हो
तर तुम्ही तर खूप आधीपासून जाताय, तर काय
हो,
13 जानेवारीला भंडारा नक्की या तुम्ही, सहकुटुंब सहपरिवार
नक्की एकदा. हो.
आणि
या.
हा, पूर्ण फॅमिलीला घेऊन या.
अनया नाही आली आणि उमा वहिनी
अनायाची एक्झाम आहे ऍक्च्युली 6 तारखेला. ती उमा वहिनी मॅडम आहेत तिची.
बरे बरे आहेत ना ते?
<laughs>
हो हो हो, व्यवस्थित एकदम.
अच्छा, कारण आम्ही अनयाचे पण ब्लॉग इतके म्हणजे आम्हाला आवडतं, खूप खूप आवडीने बघत असतो.
हो हो, thank you thank you.
खूप छान.
आणि प्रणित दादा, मेन सांगायचं झालं, उमा काकींची तुझी मस्करी मजाक करतो, एकदम भारी वाटतं व्लॉगमध्ये, बघूनच भारी वाटतं ते मस्करी तुमची, खूप चांगले खेळत असता तुम्ही, हसत खेळत व्लॉग बनवत असता.
हो, thank you thank you thank you.
अनयाची खूप आठवण करतोय आम्ही. आज आली पाहिजे होती अनया. आम्ही तुला मिस करतोय. तू आली असती तर अजून खूप छान वाटलं असतं आम्हाला.
हो
तर म्हणजे चालू का झालं ना की ओनेस्ट का गरजेचं आहे या मार्केटमध्ये, ते आहे कारण की आता तुम्ही बघायला गेलात ना की आपल्या बाजूला बिल्डिंग बनतात, पण ते खरेच फ्लॅट विकले जातात का, हा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही गुगलवर जरी टाकलात ना की अनसोल्ड हाऊसेस इन मुंबई, तुम्ही तो आकडा येणार तो हादरणार. एक छोटंच तुम्हाला म्हणजे एक्झाम्पल देतो की समजा आता आपली एक 30 एक फ्लॅट म्हणजे बिल्डिंग बनली आहे, त्याच्यात 30 फ्लॅट आहेत, तर बिल्डरचे सगळेच फ्लॅट विकले जातात का?
तर नाही. म्हणजे जर समजा 30 फ्लॅटची बिल्डिंग आहे तर समजा 25 विकले गेले तर मग पाचचं काय करणार? मग एका बिल्डरकडनं 5 म्हणजे असे मग समजा मार्केटमध्ये किती बिल्डर आहेत, मग तो जो पूर्ण आकडा तो जातो अनसोल्ड हाऊसेस, म्हणजे अशी घरं जी बनलेली आहेत पण विकली गेलेली नाहीत.
बरोबर आहे.
तर मग त्यामध्ये काय करू शकतो, म्हणजे जर आता आणि समजा तुम्हाला घर घ्यायचं आहे की ते 30 लाखाचं समजा ते घर आहे, तरी आपण 15 लाख जरी केले ते घेणार नाही लोक, कारण की हाऊसिंग अफोर्डेबिलिटी पण हा एक मोठा इश्यू आहे.
बरोबर.
कारण की समजा पकडा की तुमचं एक साधारण 25,000 रुपये पगार आहे तुम्हाला, आणि जर 30 लाखाचा फ्लॅट घ्यायचा झाला तरी 80-20च चालतं ना, 20% तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे, 80% तुम्हाला लोन घ्यायचं आहे. म्हणजे 30 लाखावर 20% म्हणजे किती झाले, 6 लाख रुपये, आणि 24 लाखाचं तुम्हाला लोन येणार.
बरोबर.
मग त्याचा EMI किती बसणार तुम्हाला, 20,000, तोही पुढच्या 20
बरोबर. 20
20
वर्ष.
वर्षापर्यंत.
वर्षापर्यंत. हा.
आणि समजा तुमचा पगारच किती आहे 25,000,
बरोबर.
25,000.
20,000 रुपये तुमचे जाणार EMI मध्ये. मग तुम्ही घर बघणार काय बघणार, म्हणजे तो बघताय ना की किती त्रास होणार आहे त्या माणसाला जर त्यांनी घर घेण्याचाही म्हणजे एक डिसिजन घेतलं.
बरोबर.
मग त्यासाठी आम्ही काय केलं की बाई अशी खूप सारा मोठा हे आहे की मग त्यांना संधी देऊया की आपल्याकडे घर आहेत. म्हणजे इकडे दोन साईडला प्रॉब्लेम आहेत, एका साईडला अशी घरं आहेत जी विकलीच नाही गेली आहेत, आणि अशी साईडला लोक आहेत की ज्यांना घर घ्यायचं आहे पण ते त्यांची घर नाही घेऊ शकत. मग ह्यांनाच आम्ही थोडं म्हणजे त्या ब्रिज बनवला आणि त्याला प्रॉपर्टी गिव्ह अवे म्हणून बोललो. गिव्ह अवे म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं की गिव्ह अवे म्हणजे की आपण एखादी वस्तू घेतो की त्यावर भेटणारं गिफ्ट किंवा वस्तू.
ओके.
जर आपण आता प्लॅटफॉर्मवर तुम्ही आपला हा जो बघायला गेला ना, तर हे अजून काम कोणीच नाही केलंय. आपण India's first property giveaway platform आहोत.
अच्छा.
म्हणजे एका आता बघायला गेलं तर मराठी माणसांनी बनवलेलं हे भारतात पहिल्यांदा कोणीतरी असं काहीतरी बनवलंय.
बरोबर.
मग आपल्या प्लॅटफॉर्मवर गेलात ना, तुम्हाला ई बुक म्हणून एक प्रोडक्ट भेटतं, जेणेकरून ते पब्लिक ती ई बुक परचेस करतं, एक प्रोडक्ट बाय करतं आणि प्रत्येकाला त्यावर फ्री गिफ्ट भेटतं.
अच्छा. हं.
म्हणजे तो 499चा, तर त्याच्याबद्दल मग जे पण लोक त्या गिव्ह अवेमध्ये पार्टिसिपेट होतात, जे पण लोक ई बुक घेऊन पार्टिसिपेट होतात, त्यांचा एक पूल बनतो, म्हणजे त्यांची एक लिस्ट बनते. मग ते आपण यूट्यूब लाईव्हद्वारे ते एक एक्सेल शीट बनते, त्याच्यावर रँडमली एखाद्याला ते विनर भेटतं.
ओके.
म्हणजे ऑलमोस्ट आता 2 सीझन झालेले आहेत. म्हणजे आपण फेब्रुवारीमध्ये एक घर दिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला. दादा साक्षी आहेत की आम्ही लाईव्ह जाऊन आम्ही लाईव्ह ऑलमोस्ट आम्ही तेव्हा किती 28 ते 30 बक्षिसं दिलेली.
हो हो.
प्लस तेव्हा पण आम्ही जे होतं ना की हफ्त्याला ते दादांच्या व्हिडिओपासूनच आमचे ते हफ्त्याला चालू झालं की हफ्त्याला आपण काही नाही, तेव्हा आम्ही गोल्ड द्यायचो.
गिव्ह अवे.
पण नंतर समजलं की आपल्या लोकांना सोनं खूप आवडतं, म्हणजे मग गोल्ड कॉईनला प्रतिसाद पण आला आणि प्लस लोकांना आवडायला लागलं की गोल्ड कॉईन भेटतं ते पण 500 रुपयात, प्लस घर जिंकायची. आणि म्हणजे एक ट्रान्सपरन्सीसाठी आम्ही काय करतो की प्रत्येक गिव्ह अवे जो अजून झालाय ना तो सगळा आम्ही यूट्यूब लाईव्हद्वारेच केला आहे.
अच्छा.
एक तो यूट्यूब लाईव्हद्वारे केला आहे किंवा एक इंस्टाग्राम लाईव्ह केला आहे.
इंस्टाग्रामवरती.
कारण की मग त्या आता समजा मी जागृत यात्रामध्ये आता गेलेलो तर तिकडे ट्रेनमध्ये मला यूट्यूब ते स्ट्रीमिंग सेटअप करता आलं नाही, पण यूट्यूब आपल्या इंस्टाग्राम लाईव्हने केलेलं आहे.
नाही. हा, म्हणजे जे काय आपण बोललोय ते करत आलोय.
म्हणजे हा, म्हणजे करतो.
हा.
प्लस जो पण आता विनर आहे ना, तो विनर पब्लिकलीच निघणार.
हा.
बरोबर.
अर्धे म्हणजे असं म्हणजे व्हिडिओ बनवली आणि तो टाकला की हे विनर आहे, तसं नाही.
बरोबर, बरोबर. हं, हं.
आपण मेन गेम काय की भरोसा आहे ना लोकांचा, एवढ्या आता वर्षाला काम करतोय, तर ही छोटी आम्ही प्रयत्न चालू आहे की
मेन तेच आहे. हो, हो, हो.
म्हणजे
499 मध्ये आम्हाला घर द्यायचं आहे.
एवढी बक्षिसं काढली तरी
चांगली चांगली
हो हो हो.
आमचा कोण ओळखीचा नाही निघाला. फक्त एक ट्रॉम्बेकर होता, तो प्रथमेशचा मित्र निघाला.
हा, म्हणजे मग मित्र म्हणजे आम्ही सोबत काम करायचो, पण त्यांनी काम चालू केलेलं मला.
हा. नाही तर असा प्लॅनिंग असतं तर आमचीच बक्षिसं हे केली असती.
हो.
नाही ना, बरोबर बरोबर आहे.
हा, जे काही आहे.
मागे पण आयफोन दिला तुम्ही, ते पण मी बघितलं तुमच्या ते खानावळ जे आहे तिथे बाहेर, परत खोपोलीला जाऊन घर वगैरे दिला
हो. हो, बरोबर बरोबर. हा.
हो हो हो.
तुम्ही,
म्हणजे
जे काय आहे ते प्रामाणिकपणे करतो.
ते पण.
प्रामाणिकपणा.
हे सगळे प्रूफ तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनलवर भेटतील, ओनेसच्या किंवा दादांच्या चॅनलवर भेटतील.
हा. हो. हो.
की म्हणजे हे प्रॉपर ओरिजिनल, म्हणजे जे लोकांचे जो काय बोलतात त्याला प्रतिसाद आहे किंवा अनुभव आहे, तो प्रत्येक ना प्रत्येक आम्ही युट्यूबद्वारे टिपलेला आहे आणि तो युट्यूबवर आहे.
हो, म्हणजे ब्लाइंडली तुम्ही ट्रस्ट करू शकता.
हम्म.
एकदम ट्रस्टवर्दी प्लॅटफॉर्म आहे हा.
हम्म.
हां.
499 रुपयामध्ये काय येतो आजकाल?
हा,
हो,
हा वहिनी,
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हो.
म्हणजे
आपण तुम्ही बाहेर गेल्यावरती 499 रुपये असेच खर्च करत असता.
असं
सहज.
हा, तर एक संधी द्या, एक चान्स द्या.
सहज खर्च होता.
जर आपण मेहनत करत असो तर ते 499 रुपये कुठं ना कुठं आपली मदत करतील.
हां.
जसं तू 499 रुपये टाकलेस,
हो हो.
हो.
आज सोन्याचा कॉईन जिंकलास बघ.
तरी त्याआधी माझा भाऊ
हो, राईट.
हो.
आलाय, तर ते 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 गप्पा हे
हा हा.
हो.
करणार आहे.
त्यांना ही स्कीम म्हणजे विचारून घ्यायची होती काय आहे नेमकी ती
हा, नाही
नाही, मला त्यांनी सांगितलं.
स्कीम.
मी बोललो,
म्हणजे ते
हां.
"अरे अभिनंदन,
हो.
नाही, म्हणजे हे आता तुमचा अनुभव सांगा की तुम्हाला कसं वाटतं की आपण हे असं करू.
चांगली गोष्ट आहे," म्हटलं. नाही, मला खरंच सुंदर वाटलं ते. म्हणजे हा जो तुम्ही करताय आहे, ते खरोखर म्हणजे बघून असं म्हणजे मराठी माणूस काहीतरी एक करतोय.
हम्म. हम्म.
करतोय. हा.
त्याला मराठी माणसाने सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हो.
गरजेचं आहे, बरोबर.
तर ते आपण 100% मी असेन किंवा अजून माझे कोण ओळखीचे असेल, 100% आम्ही सपोर्ट करू.
हा. हो. हे सगळे आमच्या इंस्टाग्राम, युट्यूबवर तुम्हाला सगळे प्रूफ दिसतील का, प्रत्येक लाईव्हचा प्रूफ पण आहे आपल्या ह्याच्यात.
हो.
आणि असं नाही की तू गिव्ह अवे मध्ये जिंकलास तर संपला, अजून तू मेगा प्राइज मध्ये
संपलं.
म्हणजे तो जो गिव्ह अवे मध्ये देता ना, मग त्यांचं नाव आपण मेगा गिव्ह अवे मध्ये टाकतो.
पण स्टँड करतोयस. हा.
म्हणजे घर, मुद्दा काय आहे की सोनं किंवा हे दुसरे गिफ्ट देणं नाही, मुद्दा आहे की आपल्याला 499 मध्ये घर द्यायचं.
बरोबर आहे. घर
प्रॉपर्टीज द्यायची,
हा हा.
अनसोल्ड प्रॉपर्टी सेल करायची आपल्याला असं.
सेल करायची.
तर इकडे काय होतंय, आणि सरकारला त्याचे टॅक्स भेटतात, बिल्डरची त्याची प्रॉपर्टी भेटते आणि एखाद्याला इकडे घर भेटतंय की जो गेली पूर्ण 20 वर्षाचं त्याचं बर्डन होतं, पण त्याला 500 रुपयात एखाद्याला घर भेटलं, तर एक खूप मोठी आमच्यासाठी पण मोठी गोष्ट आहे.
घर मिळतं.
आणि मग दादा, लोकांना एक असा क्वेश्चन पण येऊ शकतो की 500 रुपयामध्ये जर घर तर लागलंय, पण त्यावर काय पैसे भरायचे असणार का पुढे इन फ्युचर?
हां. नाही नाही नाही, आता तुम्ही मागच्या गिव्ह विनरला पण विचारा की त्यांच्याकडनं किती पैसे घेतले गेले.
अच्छा.
हा, तर हे रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे सगळी आम्हीच करून देणार आहोत त्यांची.
सर्व 499मध्ये येणार ना? हां, तेच म्हणजे कारण की काही लोकांना डाऊट्स असतात, क्वेरीज असतात.
हा हा, नाही नाही नाही, की जिंकल्यावर तुम्हाला पैसे भरायचे असेल का नाही.
हो.
आम्ही 499 बोलतोय ना, तर ते 499 मध्येच तुम्हाला भेटणार.
तेवढंच आहे.
499मध्येच तुम्ही प्रॉपर्टी देणार, बरोबर?
हा.
अच्छा, ओके ओके, चालेल चालेल.
खूप छान घर दिलं होतं, तो पण आम्ही
हा हा.
हो,
व्हिडिओ बघितला होता.
बघितलं बघितलं.
आता आम्ही त्या घराचा पण व्हिडिओ बनवणार आहे.
खूप छान.
त्या घर मालकाला पण भेटणार आहे आणि तो दिला का नाही ते पण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
हां, अच्छा. ओके. आणि ते फुल फर्निश्ड घर भेटतं, राईट?
हो हो, ते फुल्ली पहिलं होतं ना, तर जरा पहिल्या पण लोकांना चांगलं द्यायला.
हां. अच्छा. हां हां हां.
हा.
ओके ओके, चालेल चालेल. खूप छान माहिती दिली, thank you. तर मित्रांनो, बघता आता विशाल काकांनी सर्व स्कीम ऐकली आणि आता ते पण पार्टिसिपेट करतायत, ओनेस्ट ॲप डाउनलोड करतायत.
तर विशाल सर आहेत, त्यांनाही इच्छा आहे आपल्या ऑनेस्ट ॲपमध्ये 499 रुपये टाकायची.
हा हा, तर हे बघा, 3 स्टेप मधलं आपलं सोपं ॲप आहे. तुमचा नंबर टाका ना, नाही, तुम्हीच करा, मी सांगतो तुम्हाला OTP येईल तुमच्या.
स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल कसं हे डाउनलोड करायचं आणि कसं रजिस्टर करायचं, त्याच्यामध्ये
हा, आणि आता काय ते नेटवर्क. हा, तर तुमच्याकडे पण सध्या आता आपल्याकडे आपला फोन iOSवर ना, iOSवर ॲप नसल्याने तुम्हाला तुमच्या घरातला अँड्रॉइड फोन घ्यायचा आहे, त्याच्यावर तुमचा नंबर टाकायचा आहे आणि OTP तुमच्या आयफोनवरच येणार. आता तिकडे तुमचं नाव टाका. थोडी आयफोनवाल्यांसाठी लेंदी प्रोसेस आहे, पण टेन्शन नका घेऊ, तुम्हाला 1 ते 2 हफ्त्यामध्ये ह्याचं सगळं सोल्युशन आपण देणार आहोत. आता हे इकडे हा मॅजिक बार आहे, म्हणजे हा मॅजिक बार कसा आहे की ह्याच्यामध्ये ही खरंच मॅजिक आहे. जर इकडे बघायला गेलं तर हा 100% जेव्हा पोहोचेल तेव्हा आपण घर देणार आहोत. आणि म्हणजे हा मॅजिक बार प्रोग्रेस कसा होतो की जसे जसे लोक पार्टिसिपेट करतात ना, तसं तसं तो पुढे जात जातो. मग ते मॅजिक मग आम्ही ते माइलस्टोन ठेवलेत की 20% आपण आयफोन देणार आहोत, 40% आपण 1 तोळं सोनं देणार आहोत.
आयफोन देणार.
म्हणजे एक माइलस्टोन हिट केला ना की त्याचे मोठे मोठे प्राइजेस आपण देणार आहोत. आणि सिम्पल तुम्हाला ई बुक परचेस करायचं आहे आणि इथे कार्टमध्ये जाऊन चेकआउटवर तुमचा ॲड्रेस टाका संपूर्ण, म्हणजे फ्लॅट नंबर. तर प्लीज जे पण तुम्ही हे करताय ना तो पूर्ण ॲड्रेस टाका, कारण की अर्ध्यांनी अर्धवट ॲड्रेस टाकलेत आणि मग त्यांचं पार्सल त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, मग फोन करतात की आमचे गिफ्ट नाही आलं. तर प्लीज आम्ही तुम्हाला कॉल करू की पूर्ण ॲड्रेस द्या म्हणून. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही टाकताना पूर्ण तुमच्या घराचा नंबरसहित तुम्ही कुठे राहता, कुठला एरिया आहे, हे सगळं तुम्ही प्लीज स्पेसिफाय करा.
आणि दादा, आता जर विशाल काका आपले पार्टिसिपेट करतायत आपल्या ऑनेस्टमध्ये, सो त्यांना उद्याच्या म्हणजे जे गिव्ह अवे असणार आहे तर त्यात ते पार्टिसिपेट करू शकतात ना?
हां हा हा, आता जाऊ उद्या हा रविवारचा गिव अवे आहे ना त्या. हो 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 हो,
त्यांचा नंबर लागू शकतो
Okay okay.
All the best.
हां
<laughs>
आणि मल्टिपल पार्टिसिपेशन.
हा, आणि तुम्ही म्हणजे हे आहे की तुम्ही मल्टिपल पण करू शकता, म्हणजे तुमच्या घरातले असतील किंवा तुम्हीही करू शकता, जेणेकरून कसं तुमची एक प्रोबॅबिलिटी वाढते तिकडे नाव येण्याची.
एकाच ॲपवरून मल्टिपल करू शकतो.
हां हां, मुंबई.
पण OTP साठी लागेल ना दुसरं?
हां, OTP.
आता विशाल काकांनी जस्ट ओनेस्टमध्ये पार्टिसिपेट पण केलं आहे.
हे बघा हे. हां, तर इकडे हे यांचं पार्टिसिपेशन झालेलं आहे. जसं बघू शकता की इकडे तुम्ही ओके दाबलात आणि त्याच्यामध्ये थोडा इकडे नेटवर्क इश्यू आहे.
नेटवर्कचा इश्यू.
हां,
चालेल, तर एकदम सोपी प्रोसिजर आहे,
हो हो,
सोपी प्रोसिजर आहे, काही गरज नाही.
म्हणजे जास्त काही नाही. ई बुक परचेस करायचं आहे तुम्हाला फक्त डाउनलोड करून आणि 400 रुपये भरून तुमचा नंबर आणि ॲड्रेस टाकल्यावरती इझिली तुम्ही रजिस्टर होऊ शकता.
इथे तुम्हाला आहे ना, तुम्हाला ती ई बुक दिसेल जेणेकरून, आणि मग ते गिफ्ट. हो.
आज शनिवार आहे आणि उद्या रविवार, तर उद्याच्या गोल्ड कॉईनसाठी तुम्ही काय बोलतात रेडी आहेत.
हो हो, बरोबर. हां,
हां, आणि लाईव्हचा टायमिंग काय असणार आहे तो पण एकदा शेअर करा.
लाईव्ह मी 6 वाजता करतो. प्रत्येक संडेला 6 वाजता आम्ही ओनेस्टच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही लाईव्ह जातो.
हां हां, तर नक्की ओनेस्टच्या यूट्यूब चॅनल
ओके.
आम्ही बघू, जर आम्ही रेंजमध्ये
पण फॉलो करा.
हो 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 हो, नक्कीच.
असू तर आम्ही नक्कीच करू, <laughs> कारण आम्ही
या तिकडे आणि तुम्ही प्रश्न विचारा.
हां,
येस येस, नक्कीच.
हां, तर हां
नाही म्हणजे तिकडे पण कशी लोक येतात, प्रश्न विचारतात, मग तिकडेही तुम्हाला काही छोटा मोठा डाऊट असेल तर मग तिकडे मी समोरच असतो, काही विचारा.
हां, डाऊट असेल तो क्लिअर होतो. हां, जसं तू डाऊट विचारलास की तुम्ही फक्त घर देणार आहेत की त्याच्यावरती पैसे घेणार.
हो, बरोबर.
तर वेदांग आणि त्याची पूर्ण फॅमिली दिसते इकडे, आई आणि बाबा. हो नमस्कार, छान घर आहे तुमचं मस्त, आणि साईबाबाचे पण दर्शन होत आहेत बघा.
नमस्कार. हां.
तर वेदांग, तूच डाउनलोड केला होतास ना ॲप?
हो, ॲप मी डाउनलोड केला होता.
हां, कसं होता तुझा अनुभव आणि तुला जेव्हा तू विनर म्हणून आपल्या प्रथमेश मित्रांनी सांगितलं तेव्हा तुझा रिॲक्शन काय होता, काय सांगणार?
हां, म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही 6-7 महिन्या आधीपासून जे मी व्हिडिओ बघतोय तुमचे, म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला जे गिव अवे मोठा जो मेन गिव अवे होता तुमचा घराचा प्रॉपर्टीचा, सो तो पण तुम्ही खोपोलीमध्ये जाऊन सर्व दिला होता, ते प्रॉपरली एकदम व्हिडिओ ब्लॉग तुम्ही बनवला होता.
हां, हो हो,
सो तो मी बघितला होता, कसं काय ते सिस्टम तुमची, म्हणजे जे ओनेस्टचे ॲप आहे, स्कीम आहे, ते सर्व मी आधी रीड केली प्रॉपरली, म्हणजे काय असणार आहे नेमकं.
बरोबर.
सो त्यानंतर जो नेक्स्ट गिव अवे आता तुम्ही स्टार्ट केलं एक 4-5 महिन्या आधी ना, सो त्यामध्ये मी पार्टिसिपेट करायला मम्मीला बोललो, एकदा तू पार्टिसिपेट करून बघ, एवढी जर लोक जिंकतात तर का आपण पण जिंकू शकतो, राईट, त्यांच्यासारखं.
हां, बरोबर.
सो त्या मम्मीने मला हेल्प केली, मम्मी बोलली तू कर पार्टिसिपेट आणि ॲप डाउनलोड.
आणि 499
हो
हां
नथिंग.
हो,
हां, आणि मम्मीने ॲप डाउनलोड करायला सांगितलं, सो मी ॲप डाउनलोड केला आणि मम्मीला बोललो चल आपण एकदा पार्टिसिपेट करूया आणि बघूया ऑनेस्टमध्ये आपण काय लक वगैरे लागतं का, बरोबर.
हो हो.
हां.
आणि दर संडेला आम्ही बघतो तुमचे जे व्हिडिओ असतात, तुम्ही जेव्हा गिव अवे करता आम्ही बघतो.
हां,
पण ॲक्च्युली काय झालं, आम्ही शिर्डीमध्ये होतो आणि शिर्डीमध्ये असल्यामुळे आम्ही म्हणजे लक्षात नाही राहिलं. आम्ही जस्ट तयारी करून निघालो होतो खाली फिरायला म्हणजे, आणि तेवढ्यात प्रथमेशचा मला कॉल आला. तर तेव्हाही मला आठवलं नाही की कोण आहे. मला वाटलं जस्ट वेदांगचा मित्र असेल कोणतरी असं वाटलं. पण ते जेव्हा ते बोलले की मी ऑनेस्ट ॲपमधून बोलते, तेव्हा आम्हाला खूप म्हणजे आनंद झाला एकदम.
हो <chuckles> अरे वा.
कोइन्सिडेंटली आम्ही शिर्डीमध्ये आहे आणि ह्याला म्हणजे गोल्ड कॉईन जिंकला तर खूप आनंद झाला. मग मी ह्याला नेऊन दिला तर हा खूप आणि इतका खुश झाला की तो ब्लँकच झाला त्या क्षणी, तो काही बोलूच शकला नाही.
हो. हो.
नंतर तो बोलतो की मम्मी असं बोललो असतं तसं ठीक आहे म्हटलं. त्याला इतका आनंद झाला, खूप खुश झाला तो.
<laughs> हा, पण खात्री पटली ना, जे काय बोलतोय प्रथमेश ते करत आलोय आपण.
हो हो, नक्की. नाही नाही, खात्री हो.
आणि बाबांवर आमची एवढी श्रद्धा तुम्ही बघू शकता, आपल्या घरीच पहिला आल्यावर बाबांचं दर्शन होतं.
हो. हो. बरोबर.
फ्रेमवरती हार वगैरे शिर्डीतून पप्पांनी आणलेल्या आवडीने. सो खूप श्रद्धा आहे बाबांवरती. आणि ज्या दिवशी मी गेलो नवीन वर्षासाठी, आपली साई भजन मंडळ, shreesaibhajan सांस्कृतिक मंडळाची पालखी, जी मानाची पालखी म्हणून ओळखली जाते आज मुंबईमध्ये भांडूपमधली. सो त्या पालखीनिमित्त मी गेलो होतो शिर्डीला आणि त्या पालखीनिमित्त गेलो आणि पहिल्याच दिवशी दादाचा कॉल आला आणि नवीन वर्ष आपल्या सोन्यानी सुरुवात झाली. खूप छान वाटलं मला
अरे वा.
खूप छान वाटलं, खूप
आणि फॅमिलीला
बोला साई बाबा की
आनंद झाला.
जय.
जय.
तर तुम्ही सुद्धा सगळे पार्टिसिपेट करा आणि तुम्हाला सुद्धा चांगले अनुभव येतील नक्कीच.
तुम्ही काय सांग? हो.
जिंकणारच तुम्ही. आणि जरी नाही भेटलं तुम्हाला तरी काही ना काही गिफ्ट तर तुम्हाला प्रथमेश देणारच आहे.
हो.
आणि 499 म्हणजे नथिंग आहे आत्ताच्या दुनियेमध्ये तरी, नथिंग आहे, तर कोणीही भरू शकतं सहज.
बरोबर.
तर आम्ही पण तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही सुद्धा पार्टिसिपेट करा आणि एक्सपिरियन्स घ्या त्याच्या.
हो.
आणि दादांना एक रिक्वेस्ट आहे, प्रणित दादांना खास करून, की 23 डिसेंबर तर आता गेला, आमची जो भांडुपकरांचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे दिवाळीपेक्षा मोठा उत्सव भांडुपकर या ठिकाणी साजरा करत असतात 23 डिसेंबर. आपली साईबाबांची पालखी भांडूप ते शिर्डी अशी प्रस्थान होत असते. पण तो तर सण आता मिस झालाय. पण आता जो भंडारा होतो पालखी म्हणजे भांडूपला परत आली की जे जेवण उरलेलं असतं पालखीमधलं, ते जेवण आपल्या जेवणात धान्यामध्ये मिक्स करून आपल्या पूर्ण भाविकांना, साई भक्तांना भंडारा आयोजित केला जातो. सो तो भंडारा तुम्ही बघायला एकदा नक्की या. ही प्रणित दादाला माझी खास विनंती आहे.
येऊ येऊ येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ.
म्हणजे कसं 13 जानेवारीला आपला
13 जानेवारी.
हो.
भंडारा असणार आहे पुढच्या शनिवारी, म्हणजे पालखी आली की जो शनिवार येतो त्या शनिवारी आपला भंडारा होत असतो दरवर्षी. पण ह्या शनिवारी आता नेक्स्ट शनिवारी म्हणजे ह्या दोनच दिवस भेटले आणि लाखोनी पब्लिक येणार, सो अरेंज नाही होणार एवढं. सो नेक्स्ट शनिवारी आपला भंडारा आहे भांडूपमध्ये. सो एकदा तुम्ही तो व्लॉग तुमच्या बनवा चॅनलवरती, ही खूप रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
नक्की नक्की येऊ येऊ येऊ. हो. हो.
चालेल चालेल.
सर तुम्ही काय सांगणार आता, तुम्ही जिंकलेत तर तुमच्या मित्रांना वगैरे रेकमेंड करणार हा ॲप?
माझा भाऊ पण आता त्याच्या हे होणार आहे आणि त्याला पण तो विचारायला लागला की एनएसटर मी पण पैसे भरतोय, तर त्याला पण आवडला आहे, तर तो बोलतो मला फोन कर आणि मी त्याच्यात हे होतोय.
हां. हो.
म्हणजे दोन्ही काका आहेत पप्पांचे, एक
दोन
पार्टिसिपेट करतोय.
गोरेगाववाले काका आहेत आणि ते एक आता विशाल काका आले, ते पण पार्टिसिपेट करतायत त्यामध्ये.
हो. हां, आणि मंडळी तुम्ही पण बघत असाल तर ही जी मंडळी आहे ती आपल्याला ऑनेस्ट ॲपच्या थ्रूच भेटलेली आहे.
भेटलेले.
असं आमचं कोणी ओळखीचं वगैरे असं
नाही नाही
नाही नाही,
कोणी नाही, तर बेखात्रीने तुम्ही पैसे टाकू शकता.
नाही नाही,
तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा, जसं
हो, विश्वास ठेवा.
विश्वास ठेवा.
आम्ही ठेवलाय तसं तुम्ही पण विश्वास ठेवा.
हो. हो.
याच्यामध्ये काही फसवाफसवीचे म्हणजे असं काही नाही आहे, कारण की आम्हाला तर अनुभव आला आणि याच्या आधीचे सुद्धा यांचे व्हिडिओ आम्ही पाहिले आहेत आणि तुम्ही सुद्धा बघा आणि तुम्ही सुद्धा अनुभव घ्या.
का बरोबर आहे. हो. हो. हो, तर नक्की डाउनलोड करा ऑनेस्ट ॲप. आज सर जिंकले, वेदांत जिंकलाय, उद्या तुम्ही जिंकू शकता.
हो.
नक्की नक्की.
हां, चालेल चालेल.
चालेल.
नाही म्हणजे की किती मॅजिकल गोष्ट ही आपल्या ओनेसद्वारे झालेली आहे ती बघा. कारण की जे हे योगायोग आहेत, मी नेहमी म्हणजे विश्वास ठेवतो या गोष्टीवर, जे योगायोग होतात ते आपल्या हातात नसतात आणि जे जसे घडून आलंय ही गोष्ट तर खूप माझ्या ब्लेस्ड फील होतं. कारण की आम्ही आमच्याही घरात खूप साईबाबांची भक्ती केली जाते. माझे पप्पा खूप मोठे साईबाबांचे भक्त आहेत. म्हणजे हे सगळं योग हा जो आहे तो आजच्याच दिवशी आलाय आणि हे खूप भारी वाटतं हे असं हे करून, कारण की माझ्याकडे शब्द संपतात अशा टायमाला.
बरोबर आहे.
तर धन्यवाद जो तुम्ही विश्वास दाखवलात आणि जे आपल्यासोबत झाले, धन्यवाद त्यासाठी.
नाही नाही.
हो, thank you so much.
साठी असू दे, जे कोणी आपल्या ऑनेस्ट ॲपमध्ये एनरोल केले त्यांच्यासाठी असू दे.
हो नक्कीच.
हां, <clears throat> तर तुझाही कुठं मोठा वाटा आहे ह्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला अशी माणसं भेटत आलीत बघा.
हां नक्कीच. हां म्हणजे मी स्वतःला म्हणजे असं हे नाही की मी बनवलंय हे मी
धन्यवाद. हां
नाही हां.
करतोय, तर नाही, मी फक्त निमित्त आहे की एक काम आलंय जे मी करतोय, की घर द्यायचंय, सोनं द्यायचंय, हे सगळं निमित्त आहे जे माझ्याकडून घडतंय आणि तुम्ही ह्याचं म्हणजे तुम्ही साक्षीदार आहात जे लोक व्हिडिओ बघतायत.
हां हो, तर नक्कीच मंडळी डाउनलोड करा हां ऑनेस्ट ॲप.
हो नक्कीच.
आम्हाला तुम्हालाही भेटायला आवडेल.
नक्कीच नक्कीच.
चालेल, खूप इमोशनल मुमेंट झाला.
हा चला. हो.
गोल्ड कॉईन जिंकलेत तुम्ही, पण जेवण देऊन आमची मनं जिंकलीत बघा.
नाही.
सुंदर जेवण दिलंय आपल्याला, चपाती, भाजी, पनीरची भाजी, श्रीखंड आणि पापडी.
हो. हो.
उमा पण नाही देत मला एवढं.
<laughs>
देते देते.
आता भडकेल घरी.
हे लाईन झाल्याशिवाय तुमचा व्लॉग कम्प्लीटच नाही होत कधी.
नाही, आम्ही आज व्हेजच दिलंय. आज आम्ही व्हेजच सिम्पल बनवलंय, कारण की आज शनिवार आहे, त्याच्यामुळे आम्ही व्हेजच खातो.
हा. हो, चालेल चालेल.
मी ॲक्च्युली तुम्हाला नॉनव्हेज खायला बोलवणार होतो आम्ही उद्या संडेला, पण तुम्हाला वेळ नाही आहे, तर नेक्स्ट टाइम तुम्ही या.
हो, नाही चालेल, पण तुमची साई भक्ती बघून आम्हालाही व्हेजच खायचं वाटेल. मस्त वाटलं पण तुमच्या हॉटेल.
आणि एकदा काकींना नक्की घेऊन येता, खूप
Thank you.
घेऊन या, घेऊन या.
फनी आहेत.
हो हो, नक्की नक्की, त्या पण येत.
हा, म्हणजे तुमच्यावर जे चिडतात, डायरेक्टली चिडतात, म्हणजे जाम भारी वाटतं बघायला.
हा चालेल चालेल, नक्की नक्की घेऊन
हा.
जेवा
या. या मंडळी आता सर्वांनी जेवायला. चल घे प्रथमेश, हे तू कमवलेलं आहेस, टेन्शन घेऊ नको.
हो हो नक्कीच.
<laughs>
जेवा पुन्हा या.
या.
आज साधंच बनवलं होतं.
येऊ येऊ, आम्ही येऊ, आम्ही येत राहू, तुम्ही पण या नक्की.
उमा वहिनी, राणा या,
हो.
हो हो
सर्वांना फॅमिलीला घेऊन या.
तर तुम्हाला सगळ्यांना, जर तुम्हाला सगळ्यांना सांगायसाठी आनंद होतोय का हा एक माइलस्टोन आहे ओनेससाठी, की हा आता आपण 10 गोल्ड कॉईन आतापर्यंत दिले, म्हणजे किती या सीझनमध्ये आपण हा 1 तोळं सोनं पूर्ण करतोय. तर खूप खूप धन्यवाद तुम्ही जे ओनेसला प्रेम दिलं सगळं, आणि खूप भारी वाटतंय की हा 10वा गोल्ड कॉईन आहे जे जिंकलेले आहेत vedangpawar. आणि तुम्ही अगोदरची स्टोरी बघितली असेल की म्हणजे सगळंच मिळून आले आजच्या या व्हिडिओमध्ये.
हो.
तर धन्यवाद.
बरोबर.
हां,
10वा गोल्ड कॉईन आहे तुमचा आणि वेदांगची बर्थ डेट आहे 10 मे.
हा, हे घ्या. हा,
10 नंबर लकी आहे तुमच्यासाठी पण आणि
10 नंबर लकी आहे.
ते सगळं सगळं जुळून आलंय आज.
आमच्यासाठी पण.
हो,
चालेल चालेल. अभिनंदन वेदांत
योगायोग.
Thank
आणि पूर्ण
thank you so much दादा,
you, thank you so much.
family.
thank you so much.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा.
आणि आता बघूया, आपले काकांनी पण पार्टिसिपेट केले. आता मी दररोज बघत राहीन अजून अजून दर रविवारी,
हो
नक्की.
कारण माझे वेगवेगळे काका आहेत. आता गोरेगावचे पण काका माझे ते पार्टिसिपेट करणार आहेत. आता विशाल काकांनी पण पार्टिसिपेट केलं. परत आमच्या चाळीमधले एक काका आहेत अण्णा कदम म्हणून, ते पण पार्टिसिपेट करतायत.
हो
सो एवढे जण पार्टिसिपेट करणार, आम्ही सर्व आता बघत राहू युट्यूबवरती.
हो, तुम्ही बघत राहा, आम्ही कॉईन घेत येऊन राहू.
हा, तुम्ही कॉईन घे.
सगळे खूप रिलेटिव्ह आमचे आता
चालेल चालेल. हो,
Participate करतील.
participate करतील नक्कीच.
चालेल चालेल, धन्यवाद.
Thank you,
तर नक्कीच मंडळी, तुम्ही जसा विश्वास दाखवलाय तसा आपल्या मंडळींनी पण दाखवा आणि नक्की फटाफट लवकरात लवकर डाउनलोड करा, मग तुमच्या इकडे पण येऊ आपण.
तर हा तर नक्कीच हा गोल्ड कॉइन आहे.
thank you.
तर अभिनंदन.
हा, तर अभिनंदन, congratulation तुम्हाला, धन्यवाद.
Thank you so much,
10वा gold coin.
thank you so much.
Congratulation.
Thank you.
Thank you.
मित्रांनो, फायनली आज खूप बरं वाटलं. 2 वर्षांनी ज्यांचे आपण व्लॉग बघत होतो ते आज आपल्यासोबत घरी खूप टाइम स्पेंड केला ॲक्च्युली त्यांनी येऊन, म्हणजे जवळपास 1.5 ते 2 तास आपल्यासोबत गप्पा मारल्या आणि खूप मनापासून छान वाटलं म्हणजे.
हो, thank you, thank you.
आणि गोल्ड कॉईन पण जिंकलं वर्षाच्या सुरुवातीलाच प्रथमेश दादा थ्रू, म्हणजे प्रथमेश दादाच्या scheme app through, Onest app through.
हो
So त्याबद्दल पण खूप छान वाटलं. प्रथमेश दादा, तुला पण खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आणि मम्मी, तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप आनंद झाला. आमच्यासोबत खूप वेळ ते थांबले तर खूप छान वाटतंय.
हां,
ओके, हां. आणि गोल्ड कॉईन बघताय, वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला मस्त असा गोल्ड कॉईन पण प्रथमेश दादानी एक ऑनेस्ट ॲप थ्रू आपल्याला गिफ्ट केलेला आहे.
दाखवा.
हो,
आणि तुम्ही पण नक्की पार्टिसिपेट करा असं मी प्रथमेश दादा आणि urankaranjekar आपले जे यूट्यूब चॅनल आहे प्रणित दादाचा, त्यांच्यावर Trust दाखवा आणि खूप खूप लोकांनी अजून पार्टिसिपेट करा अशी मी आशा बाळगतो.
हो, thank you.
आणि प्रथमेश दादा, तू 2 शब्द बोल आपल्या ओनेस्ट ॲपसाठी.
तर खूप धन्यवाद जो पाहुणचार आमचा इकडे तुम्ही केलात. आणि ओनेस्ट ॲपबद्दल तर तुम्हाला समजलंच आहे की आपण आपला प्रयत्न आहे की 499मध्ये आपल्याला घर द्यायचं आहे. तर सिम्पल प्रोसिजर आहे, आपला ॲप डाउनलोड करा, OTP Google play स्टोअरवरून आपला ॲप डाउनलोड करा, ओनेस्ट नावाचा ॲप आहे. OTP टाका, फोन नंबर, नाव टाका, आपलं ई बुक आहे ते परचेस करा आणि तुम्हाला ॲड्रेस टाकायला येईल, तो ॲड्रेस संपूर्ण तुम्ही तुमचा भरा, जेणेकरून तुम्हाला फ्री गिफ्ट भेटेल. रेझर पेवरनं पेमेंट करा, एकदम छोटीशी प्रोसिजर आहे. धन्यवाद.
हो, ठीक आहे, ठीक आहे. आणि आयफोन थ्रू, ते आयफोन थ्रू होत नाही ना, कारण बरेच लोक आजकाल आयफोन यूज करतात.
हो ना, आयफोनचं होणार आहे. आता जर तुम्ही मुद्दा हा आहे की हा व्हिडिओ कधी बघताय, जर व्हिडिओ आता तुम्ही जानेवारीच्या स्टार्टिंगला बघताय तर ते आयफोनने होणार नाही, पण जानेवारी 15 तारखेच्या नंतर बघताय तर आयफोननेही होईल.
हां, अच्छा, ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
हॅलो.
आणि खूप छान वाटलं दादा पुन्हा एकदा.
हां
आणि व्लॉग जर सर्वांना आवडला असेल, हां
मी बोलतो, मी बोलतो.
हां, काय ना आले ते.
बोला ना.
थांब जरा,
वेदांग ना?
हा.
व्हिडिओ शूटिंग.
हां, आणि मंडळी चालू आहे ना?
हा, चालू आहे.
आणि मंडळी, वेदांचा ब्लॉग बघत असाल तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा.
हां हां हां
कधी कधी कसं होते की
हा.
थांब जरा
आपला मित्र एवढी मेहनत करते, आपण त्याचे व्हिडिओ करतो, पण सबस्क्राईब करायचं राहून जाते, तर नक्की करा.
हां, दे दे.
इंजिनिअरिंग पण करते आणि सोबत तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओज पण दाखवते आणि
हॅलो अक्षू,
हो.
त्याची आई आणि बाबा आणि भाऊ सर्वजण साथ देत आहेत.
थांब जरा, थांब.
तर नक्की आपल्या फॅमिलीला यूट्यूब फॅमिलीवर नक्की आपल्या या फॅमिलीला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा.
हो, thank you Pranit दादा, खूप
धन्यवाद, खूप खूप बरं वाटलं.
Thank you.
हो हो, आणि जेवण पण खूप सुंदर होता वहिनी,
छान वाटलं तुमच्यासोबत पण 2 वर्षांनी गप्पा मार.
Thank you.
जेवण पण सुंदर होतं. उमाला नक्की सांगेन मी.
हो, नक्की त्यांना घेऊन.
<laughs>
<laughs>